नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 30 एप्रिल 2024ला तुरीचे जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक 3588 क्विंटल, कमीत कमी दर 11,000, जास्तीत जास्त दर 11,600 आणि सर्वसाधारण दर 11,300 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक 57 क्विंटल, कमीत कमी दर 10,310, जास्तीत जास्त दर 11,490 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पांढरा, आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 10,100, जास्तीत जास्त दर 10,500 आणि सर्वसाधारण दर 10,300 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल, आवक 1 क्विंटल, कमीत कमी दर 10,000, जास्तीत जास्त दर 10,000 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती आवक 142 क्विंटल, कमीत कमी दर 9,800, जास्तीत जास्त दर 11,670 आणि सर्वसाधारण दर 10,735 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक 1153 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 11,600 आणि सर्वसाधारण दर 11,075 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक 1068 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, जास्तीत जास्त दर 12,275 आणि सर्वसाधारण दर 10,570 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, जास्तीत जास्त दर 10,880 आणि सर्वसाधारण दर 10,880 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 7,000, जास्तीत जास्त दर 10,100 आणि सर्वसाधारण दर 9,800 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक 688 क्विंटल, कमीत कमी दर 6,502, जास्तीत जास्त दर 11,251, सर्वसाधारण दर 10,300 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 30 एप्रिल 2024ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. अमरावती बाजार समिती आवक 3588 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 2038 क्विंटल, रिसोड बाजार समिती आवक 1800 क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक 1153 क्विंटल आणि अकोला बाजार समिती आवक 1068 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 29 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 18,899 क्विंटल आणि आज दिनांक 30 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 14,759 क्विंटल, म्हणजे इथे 4140 क्विंटलने आवक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 29 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,700 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 30 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,500 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 200 रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.